आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात SBI बँकेच्या सर्व खातेधारकांसाठी आणि तसेच सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सरकारी bank S B I state bank of इंडियामध्ये जर का तुमचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी फार महत्वाची आहे, कारण की SBI बँकेने आपल्या चौवेचाळीस कोटीपेक्षा अधिक खातेधारकांना महत्वाची माहिती दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने केवायसी पडताळणीसाठी म्हणजे केवायसी व्हेरिफिकेशनच्या नावाने येणाऱ्या बनावट कॉल, मेसेज किंवा मेल संबंधी खातेदारांना अलर्ट केले आहे. SBI बँकेने ही माहिती आपल्या सर्व ग्राहकांसाठी Twitter दिली आहे. केवायसी पडताळणी संबंधित एस एम एस म्हणजे मेसेज किंवा कॉल पासून सावध व सतर्क राहा असे SBI बँकेने आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे. हे सायबर गुन्हेगार बँकेच्या नव्या सुविधेचा फायदा घेत खातेदारांची लुटमार व फसवणूक करत आहेत. खातेदारांनो, लक्षात ठेवा, कधीही कोणत्याही बँका, फायनान्स कंपन्या, टेलिकॉम कंपन्या ग्राहकांची कोणतीही खाजगी माहिती जसे की बँक खाते क्रमांक, Aadhaar card number, PAN card क्रमांक अशी माहिती विचारत नाही. त्यामुळे कोणीही एस एम एस म्हणजे मेसेज किंवा कॉल करून व तसेच लिंकवर क्लिक करून माहिती विचारत असेल किंवा माहिती भरण्यास सांगत असल्यास सावध व सतर्क व्हा आणि कोणतीही आपली पर्सनल माहिती अजिबात शेअर करू नका, म्हणजेच कुणालाही देऊ नका. अन्यथा काही क्षणामध्ये तुमच्या बँक खात्यातील रक्कम हे भामटे, हे सायबर गुन्हेगार साफ करून टाकतील. महत्वाचे म्हणजे त्यासोबतच फसवणूक टाळण्यासाठी या महत्वाच्या सूचनांचे पालन करा. एक, वेळोवेळी तुमचा पासवर्ड आणि पिन बदला, तसेच कोणासोबतही ओटीपी शेअर करू नका. नंबर दोन, रिमोट ऍक्सेस ऍप्लिकेशन कुणालाही देऊ नका. आधार कार्ड किंवा आधार कार्डची झेरॉक्स अनोळखी व्यक्तीला शेअर करू नका. नंबर तीन, तुमच्या मोबाईल फोनचा आणि गोपनीय डेटा कोणाबरोबरही शेअर करू नका व तसेच कोणत्याही लिंकवर क्लिक करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा. कोणताही फ्रॉड मेल ओपन करू नका, म्हणजेच उघडू नका. नंबर चार, तुम्हाला एखाद्या कॉल मेसेज विषयी खात्री नसेल किंवा शंका असल्यास त्वरित आपल्या बँक शाखेशी संपर्क साधा आणि तसेच केंद्रीय गृह मंत्रालयाचा हेल्पलाईन क्रमांक एक नऊ तीन शून्य या क्रमांकावर त्वरित संपर्क साधा. आता SBI खातेधारकांसाठी दुसरी बँकेने दिलेली अत्यंत महत्वाची बातमी. कोणत्याही बँकेत खाते उघडताना तुम्हाला दिलेल्या अर्जामध्ये वारसदार म्हणजेच नॉमिनीची जागा देखील भरायची असते. बँकेत खाते उघडताना वारसदाराचे नाव आणि त्यासंबंधी संपूर्ण तपशील भरणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही बँकेत अकाउंट उघडले असाल तर त्यात नॉमिनी रजिस्टर असणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे जर का खातेदारांचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर नॉमिनीला बँकेत जमा असलेली रक्कम मिळते. जर का नॉमिनीची नोंद केलेली नसेल तर आणि त्या खातेदाराचा मृत्यू झाला तर त्याच्या बँक खात्यात जमा केलेले पैसे काढण्यात अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. खातेधारक आपल्या पालक, मुले, मुली, पती, पत्नी किंवा भावंडांना देखील बँक खात्यासाठी वारसदार बनू शकतो, म्हणजे नॉमिनी म्हणून नोंद करू शकतो. यामुळे खातेदाराच्या मृत्यूनंतर खात्यात जमा सर्व पैसे नॉमिनीला सहजपणे मिळू शकतात. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँकेने म्हणजेच एसबीआय बँकेने सर्व खातेधारकांना नॉमिनी रजिस्टर करण्यासाठी ऑनलाईन पर्याय देखील उपलब्ध करून दिला आहे. एसबीआय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करत याबाबतची माहिती आपल्या सर्व खातेधारकांना दिली आहे. त्यामुळे एसबीआय खातेदार आता बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरून नॉमिनीचे रजिस्ट्रेशन करू शकतील. नॉमिनी म्हणून तुम्ही आई, वडील, पत्नी, पतीसह आपल्या मुलांचेही नाव नोंदवू शकता. महत्वाचे म्हणजे तुम्ही एका खात्यात एकापेक्षा जास्त लोकांना नॉमिनी म्हणून ठेवू शकता. बँकेत खाते उघडताना, इन्शुरन्स पॉलिसी घेताना, शेअर बाजारात गुंतवणूक करताना, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक किंवा इतर कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना नॉमिनी म्हणजेच नामनिर्देशित व्यक्तीची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.